नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, टपाल विभागाने सुरू केलेल्या दोन सर्जनशील डिजिटल प्लॅटफॉर्मची नावे कोणती आहे? ए नो your pin आणि डिजिपिन, बी डिजिटा पोस्ट व digital pin, C postal digital व पिन सेवा, डी नो your DIGIPIN आणि नो your pin code. तर या प्रश्नाचं उत्तर होणार डी नो your DIGIPIN आणि नो your pin code. पुढील प्रश्न, नवीन ई सी एफमध्ये कॅपिटल बफरची वाढीव श्रेणी कोणती आहे? ए सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच टक्के, बी पाच पॉईंट पाच ते सहा पॉईंट पाच टक्के, सी सात पॉईंट पाच ते आठ पॉईंट पाच टक्के, डी चार पॉईंट पाच ते पाच पॉईंट पाच टक्के. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी पाच पॉईंट पाच टक्के ते सहा पॉईंट पाच टक्के. पुढील प्रश्न, आसियान जी सी सी शिखर परिषद कधी व कुठे आयोजित होत आहे? ए पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दिल्ली, बी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस क्वालालंपूर, सी सत्तावीस मे दोन हजार चोवीस बँकॉक, डी एक जून दोन हजार पंचवीस दुबई. तर या प्रश्नाचं उत्तर होणार बी सत्तावीस मे दोन हजार पंचवीस क्वालालंपूर. पुढील प्रश्न, ओ बी बी व्ही एचा पूर्ण स्वरूप काय आहे? A One Boulevard Business Venture Act of दोन हजार चोवीस, B All Bridge Bank Buffer Act of दोन हजार पंचवीस, C Optimum Bank Balance Verification Act of दोन हजार पंचवीस, D One Big Beautiful Bill Act of दोन हजार पंचवीस. तर या प्रश्नाचं उत्तर होणार D One Big Beautiful Bill Act of दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, ओ बी बी व्ही ए सध्या अधिक चर्चेसाठी कोणत्या संस्थेकडे पाठवण्यात आला आहे? ए युनायटेड नेशन्स, बी राष्ट्रपती कार्यालय, सी अमेरिकन सिनेट, डी अमेरिकेच्या प्रतिनिधी सभागृहात. तर या प्रश्नाचं उत्तर होणार सी अमेरिकन सिनेट. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.